क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसाच्या कृती आराखड्याबाबत महाराष्ट्र शासनाने नवीन पत्र काढलेले आहे. शंभर दिवसाचा कृती आराखडा या संदर्भात संदर्भ आहेत. प्रस्तावना. क्षेत्रीय कार्यालयातील शंभर दिवसाचा कृती आराखडा या विषयावर माननीय मुख्यमंत्री यांनी मंगळवार दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता खालील सर्व विभागीय आयुक्त, परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दृक परिषदेद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्स माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास गृहनिर्माण, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन व माननीय मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत संबोधित केले. दोन. राज्य शासनाच्या प्रशासकीय विभागासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा निश्चित करण्यात येत आहे. त्याच धर्तीवर क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयाकरता आगामी शंभर दिवसामध्ये पुढील मुद्द्यावर प्रभावी कार्यवाही करण्याबाबत निर्देश दिले आहेत. एक. संकेतस्थळ वेबसाईट. दोन. सुकर जीवनमान इझी फॉर लिव्हिंग. तीन. स्वच्छता क्लीननेस. चार. जनतेच्या तक्रारीचे निवारण. पाच. कार्यालयीन सोयी व सुविधा. सहा. गुंतवणूक प्रकार. सात. क्षेत्रीय कार्यालयांना भेटी. शासन निर्णय. उपरोक्त पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व क्षेत्रीय शासकीय निमशासकीय कार्यालयांना आगामी शंभर दिवसामध्ये सोबत जोडलेल्या विवरणपत्रामध्ये निर्दिष्ट केलेल्या कृती आराखड्यानुसार कारवाई करावी. सदर कृती आराखड्याच्या यशस्वी अंमलबजावणीकरिता पोलीस दलाच्या कार्यालयाच्या बाबतीत संबंधित पोलीस आयुक्त किंवा यथास्थिती परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. इतर सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या बाबतीत संबंधित विभागीय आयुक्त हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. तीन. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो अकरा एकतीस चौसष्ट एकाहत्तर तेहतीस सहाशे सात असा आहे. आणि हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या स्वाक्षंकित डिजिटल स्वाक्षरीने करून काढण्यात आलेला आहे. आता या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कार्यक्रम राहतील त्यासंबंधी क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसासाठी सात कलमी कृती आराखडा आहे. संकेतस्थळ. सर्व कार्यालयांनी आपल्या संकेतस्थळावर माहिती अद्ययावत ठेवावी. कार्यालयाचे संकेतस्थळ हाताळण्यास सुलभ असावे. संकेतस्थळावर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार प्रोॲक्टिव्ह डिस्क्लोजर्स या शीर्षकाखाली जास्तीत जास्त माहितीचे स्पष्टीकरण करण्यात यावे. वेबसाईटच्या माध्यमातून नागरिकांना सेवा उपलब्ध होईल या दृष्टीने वेबसाईट इंटरॅक्टिव्ह राहील हे पाहावे. डाटा सेक्युरिटीबाबत आवश्यक दक्षता घेण्यात यावी. संकेतस्थळ अद्ययावत ठेवतानाच संकेतस्थळाच्या सुरक्षेबाबत सायबर सेक्युरिटी आवश्यक दक्षता घ्यावी. राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्राचे जी I जी डब्ल्यूच्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे सर्व माहिती अद्ययावत करावी. तसेच विभागाची लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरामधील तरतुदीनुसार सर्व विभागाच्या सेवाबाबतची माहिती संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठी विभागांना सहकार्य करावे. दोन. सुकर जीवनमान, इझी ऑफ लिव्हिंग. नागरिकांना मिळणाऱ्या सेवा जास्तीत जास्त सुलभ करण्याच्या दृष्टीने प्रचलित कामकाजाच्या पद्धतीचे पुनर्विलोकन करून प्रशासकीय कार्यपद्धतीमध्ये किमान दोन सेवा अतिशय सुलभ पद्धतीने द्याव्यात. दोन. नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे याकरता सातत्याने प्रयत्न करावेत. तीन. स्वच्छता, क्लीननेस. प्रचलित नियम कार्यपद्धतीमध्ये शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये निंदनीकरण, नष्टीकरण व निर्लेखनाची प्रक्रिया प्राधान्याने व निरंतरपणे राबविण्यात यावी. त्या अंतर्गत एक. कार्यालयामध्ये व कार्यालयाच्या आवारात असणारे अभिलेखे निंदनीकरण करून तपासाअंती आवश्यक नसल्यास नष्ट करण्यात यावेत. तसेच सर्व अभिलेखाचे शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा प्र क नऊ अठरा दिनांक पंधरा दोन दोन हजार अठरानुसार वर्गीकरण करण्यात यावे. दोन. कार्यालयातील जुन्या व निरुपयोगी जडवस्तूची, उदाहरणार्थ संगणक, टेबल, खुर्च्या, कपाटे विहित कार्यपद्धतीने विल्हेवाट लावण्यात यावी. तीन. त्याप्रमाणे कार्यालयाच्या आवारात असणारी विशेषतः पोलीस विभागाकडील जुनी व वापरात नसलेली वाहने त्याचे विहित पद्धतीने निर्लेखन करण्यात यावे. चार. जनतेच्या तक्रारीचे निवारण. नागरिकाकडून कार्यालयास प्राप्त झालेल्या सर्व तक्रारीचे आपले सरकार यासह सर्व निराकरण करण्यात यावे व त्याची एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वीची प्रलंबितता शून्य करावी. दोन. सर्व अधिकाऱ्यांची कार्यालयात येणाऱ्या अभ्यागतांच्या भेटीसाठी आठवड्यातील दैनंदिन वेळ राखून ठेवावी व तसे फलक कार्यालयामध्ये दर्शनी भागात लावण्यात यावे. दौऱ्यावर असल्यास अभ्यागतांना भेट देण्यासाठी अन्य अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. तीन. तालुका, जिल्हा व विभाग स्तरावर लोकशाही दिनाची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करण्यात यावी. तालुका, जिल्हा व विभाग स्तरावर निवारण करता येईल असे प्रश्न, समस्या तत्परतेने सोडविले गेल्यास नागरिकांना शासनाकडे पाठपुरावा क पाठपुरावा करावा लागणार नाही. पाच. कार्यालयातील सोयी व सुविधा. कार्यालयामधील कर्मचारी वर्ग तसेच येणारे अभ्यागत यांच्याकरिता पिण्याच्या पाण्याची योग्य व कायमस्वरूपी व्यवस्था करा असावी. दोन. कर्मचारी व अभ्यागत यासाठी कार्यालय व कार्यालयाच्या आवारातील प्रसाधनगृहे स्वच्छ ठेवण्यात यावी. तसेच प्रसाधनगृह नादुरुस्त असल्यास आवश्यक ती दुरुस्ती तातडीने करावी.
तीन. कार्यालयामध्ये येणाऱ्या अभ्यागतांसाठी सुसज्ज प्रतीक्षालय असावे. चार. कार्यालयामध्ये सुस सुव्यवस्थित नामफलक व दिशादर्शक फलक असावेत. पाच. कार्यालयामधील वातावरण प्रसन्न व आल्हाददायक राहील याकरता विशेष प्रयत्न करून कार्यालयाचे प व परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात यावे. याकरता आवश्यकतेनुसार जिल्हा नियोजन व समितीकडे निधीतून खर्च करण्यात यावा. सहा. गुंतवणूक प्रोत्साहन. राज्यामध्ये औद्योगिक धोरण राबविताना विविध ठिकाणावरून येणाऱ्या गुंतवणूकदार उद्योजकांना प्रोत्साहन मिळावे व पोषक वातावरण निर्माण व्हावे आणि गुंतवणूक वाढावी याकरता सामूहिक प्रयत्न करण्यात यावे. दोन. व्यापारी वर्गाच्या संघटनांशी चर्चा करून त्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करावा. तीन. गुंतवणूकदार उद्योजकांना येणाऱ्या अडचणीचे निराकरण तसेच कायदा व सुव्यवस्था व बाबींची प्रभावीपणे हाताळणी करण्यात यावी. सात. क्षेत्रीय कार्यालयांना भेटी. आठवड्यातून किमान दोन दिवस अधिकाऱ्यांनी आपल्या अधीनस्थ असलेल्या क्षेत्रीय कार्यालयांना भेटी देऊन पाहणी करावी. दोन. क्षेत्र व राज्य शासनाच्या महत्त्वाच्या कार्यक्रम प्रकल्पांना समक्ष भेटी देऊन त्यांची अंमलबजावणी व प्रगतीची पाहणी करून त्यांचे सर्वेक्षण करावे. क्षेत्रीय भेटीदरम्यान महत्त्वाचे घटक असणाऱ्या ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाड्या, प्राथमिक आरोग्य केंद्र यांना भेटी देऊन त्यांच्या कामकाजावर देखरेख ठेवणे. चार. ग्रामस्तरावरील कर्मचाऱ्यांचे अनुभव, त्यांना येणाऱ्या अडचणी व त्यांनी मांडलेल्या सूचना गांभीर्याचे घेऊन त्यावर योग्य ती कारवाई तत्काळ करण्यात यावी. सदर शंभर दिवसाच्या कलमी कृती आराखडा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत यशस्वीपणे राबवून त्याचा अहवाल वरिष्ठांना दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करावा. अशा प्रकारे शासनाने शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार केला आहे. त्यानुसार सर्व कार्यालय प्रमुख यांनी वरील सात मुद्द्याचे व्यवस्थित नियोजन करून त्यानुसार कारवाई करायची आहे. धन्यवाद.